करवीर तालुक्यातील कोगे इथं झालेल्या निकाली कुस्त्यांच्या जंगी मैदानात महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख यांनी पंजाबचा महान भारत केसरी पैलवान रोशन सिंग पंजाब याच्यावर दुसऱ्या मिनिटाला झोळी डावावर प्रेक्षणीय विजय संपादन केला. तर दुसऱ्या क्रमांकासाठी महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील आणि मुंबई महापौर केसरी पैलवान भारत मदने यांच्यात लढत झाली. पृथ्वीराजनं बॅकथ्रो डावावर मदनेला आसमान दाखवलं. यावेळी शंभरावर चटकदार कुस्त्या पार पडल्या. साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष स्वर्गीय प्रकाशराव पुंडलिक पाटील यांच्या प्रथम पुण्य स्मरणार्थ करवीर तालुक्यातील कोगे इथं निकाली कुस्त्यांचं मैदान झालं. यावेळी पैलवान सिकंदर शेख आणि पैलवान रोशन सिंग यांच्यातील लढतीला माजी आमदार चंद्रदीप नरके, गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे, माजी अध्यक्ष विश्वासराव पाटील, संचालक अजित नरके, संभाजी पाटील, चंद्रकांतदादा कौलवकर आणि संयोजक कुंभेचे उपाध्यक्ष विश्वासराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत रात्री साडेनऊ वाजता सुरुवात झाली. सलामी झडताच रोशन सिंग यांनी आक्रमक खेळी करत सिकंदरचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला, पण चपळ सिकंदरनं यातून सुटका करत दुसऱ्याच मिनिटाला आक्रमक होत दुहेरी पट काढत ताबा घेण्याचा प्रयत्न केला. परत झोळी डावाची पकड धरत रोशन सिंहला अवघ्या दुसऱ्या मिनिटात आसमान दाखवत सिकंदरनं प्रेक्षकांची मनं जिंकली. दुसऱ्या क्रमांकासाठी महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील आणि मुंबई महापौर केसरी पैलवान भारत मदने यांच्यात लढत अत्यंत प्रेक्षणीय झाली. कुस्तीच्या सुरुवातीलाच भारत मदनेनं आक्रमक होत हप्ते डावाची पकड धरत पृथ्वीचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यातून चपळाईनं सुटका करत पृथ्वीराजनं तिसऱ्या मिनिटाला बॅकथ्रो डावावर चितपट करून विजय संपादन केला. तर तिसऱ्या क्रमांकाच्या लढतीमध्ये महाराष्ट्र चॅम्पियन भैरव माने याला आंतरराष्ट्रीय विजेता संग्राम पाटील यांना अवघ्या तिसऱ्या मिनिटाला एकेरी पट काढत चितपट केलं. दरम्यान विजयी मल्लांना मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते रोख रक्कम आणि चषक देऊन गौरवण्यात आलं. कोगीगावचे सुपुत्र गंगावेश तालमीचे वस्ताद विश्वास हरुगले यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या मैदानात लहान मोठ्या मिळून शंभरहून अधिक कुस्त्या झाल्या. या कुस्त्यांनी अनेक कुस्ती शौकीनांची मनं जिंकली. यावेळी मल्लांसह कुस्ती शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते.